भाजप पक्ष चालवण्यात vinod tawde यांची मोलाची भूमिका आहे. तावडे हे कर्तृत्ववान नेते असून पक्ष जिथे पाठवेल तिथे यश कसं मिळवायचं याबाबत तावडे हे बारकाईने विचार करतात. विनोद तावडेंसाठी अनेक पर्याय असून ते काहीही झालं तरी मोठेच होतील आणि मला आनंदच होईल. भाजप नेते चंद्रकांतदादा पाटील यांनी काही महिन्यांपूर्वी केलेलं हे विधान आज पुन्हा एकदा चर्चेत येतंय आणि याचं कारण आहे भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड. JP Nadda यांचा भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपल्यानंतर या पदावर कोणाची वर्णी लागणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना या शर्यतीत अनेक नेत्यांची नावं चर्चेत आहेत, पण त्यात vinod tawde यांचं नाव आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे vinod tawde हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतात का आणि त्यांचं नाव आघाडीवर किंवा चर्चेत असण्यामागे कारण काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. देशात एनडीएचं सरकार स्थापन झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत 71 मंत्र्यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये भाजपचे विद्यमान राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली आणि तेव्हापासून भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी चाचपणी सुरू झाली. पण या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत ज्या ज्या नेत्यांची नावं चर्चेत होती त्यातल्या बऱ्याच नेत्यांची केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागली, त्यामुळे त्यांचं नाव आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी अर्थातच दिलं जाणार नाहीये. पण त्यानंतर राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीच्या या शर्यतीत अनेक नावं चर्चेत आहेत. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांच्या मान्यतेनेच भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षाची निवड केली जाणार असल्याचं आता बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या शर्यतीत भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, डी पुरंदरेश्वरी यांचं नाव चांगलेच चर्चेत आहे. पण या बड्या नेत्यांच्या यादीत सर्वात जास्त आघाडीवर असलेलं नाव सांगितलं जात आहे ते म्हणजे vinod tawde यांचं. vinod tawde यांचं नाव या शर्यतीत जास्त चर्चेत असण्यामागं अनेक कारणं सांगितली जात आहेत. खरं तर vinod tawde यांचा राजकीय प्रवास हा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून सुरू झालाय. पुढे 2002 मध्ये vinod tawde हे विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले. 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सुद्धा राहिलेत. पुढे 2014च्या विधानसभा निवडणुकीत बोरिवली मतदारसंघातून ते विधानसभा आमदार झाले. पुढे महाविकास आघाडीचं 2014 ते 2019 मध्ये जे सरकार होतं त्या सरकारमध्ये vinod tawde हे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री सुद्धा राहिलेत. पण तावडे हे शिक्षण मंत्री पदाच्या कार्यकाळात अनेकदा वादात सापडल्याचं पाहायला मिळालं. तावडेंनी ज्या कॉलेजमधून इंजिनिअरिंगची डिग्री घेतली त्या कॉलेजला शासन मान्यताच नाहीये, त्यामुळे तावडे हे फक्त 12वी पास आहेत असा आरोप विरोधकांकडून केला गेलेला. तावडेंना 2019च्या विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा राजकीय धक्का बसला असं बोललं जातं, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत तावडे यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आपल्याच पक्षाकडून vinod tawde यांची गळचेपी केली जात असल्याच्या चर्चा त्यावेळी राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आणि तिकीट कापल्यामुळे vinod tawde काही वेगळी भूमिका घेणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं. मात्र Vinod तावडेंनी मात्र भाजपसोबत एकनिष्ठ राहत कुठेही त्याबद्दल नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळालं नाही.
आणि त्यांच्या याच संयमी भूमिकेमुळे आणि पक्षाबाबत असलेल्या एकनिष्ठतेमुळे तावडेंना भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. पुढे vinod tawde यांना भाजपकडून राष्ट्रीय पातळीवरची जबाबदारी देण्यात आलेली. राष्ट्रीय सचिव म्हणून, त्यानंतर राष्ट्रीय सरचिटणीस म्हणून vinod tawde यांची नियुक्ती करण्यात आली. 2022 मध्ये 5 राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये vinod tawde यांनी समन्वयक म्हणून जबाबदारी पार पाडली. पुढे तावडेंवर पक्षाकडूनच राष्ट्रीय पातळीवरच्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या. त्या जबाबदाऱ्या त्यांनी चोखपणे बारकाईने लक्ष घालून पार पाडल्या असं बोललं जातं. आणि पक्षासाठी विचार करून भूमिका मांडून निर्णय घेण्याच्या क्षमतेमुळे vinod tawde यांची पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागू शकते अशी शक्यताही वर्तवली जाते. भाजपच्या मिशन 2024 साठी पक्षाने vinod tawde यांची एका महत्त्वाच्या समितीवर नेमणूक केली होती. एवढंच नाही तर भाजपच्या पायाभूत नियोजनासाठी 2024 मध्ये पक्षाकडूनच एक समिती सुद्धा नेमण्यात आली होती, ज्या समितीमध्ये vinod tawde हे निमंत्रक म्हणून काम पाहत होते. या समितीमध्ये Vinod Tawdeंवर जी जबाबदारी होती ती म्हणजे लोकसभेच्या प्रचारासाठी केंद्र ठरवणं, राज्य पातळीवर विविध नेत्यांचे दौरे निश्चित करणं किंवा ठरवणं, ज्या ठिकाणी भाजप हा दुसऱ्या क्रमांकावर आहे त्या ठिकाणी उमेदवार निश्चित करणं यासारखी महत्त्वाची जबाबदारी vinod tawde यांनी चोखपणे पार पाडल्याचं पाहायला मिळतं. यावरून Vinod Tawdeंकडे उत्कृष्ट असे नेतृत्व गुण आहेत आणि ते यशस्वीपणे पक्षाची धुरा सांभाळू शकतात आणि याचमुळे त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळू शकते असं बोललं जातंय. मूळचे महाराष्ट्राचे असलेले vinod tawde यांची गेल्या 2 वर्षांपासून दिल्लीच्या राजकारणात हवा असल्याचं बोललं जातंय आणि याच सगळ्या गोष्टींचा विचार करता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून vinod tawde हे योग्य ठरतील असं राजकीय विश्लेषक सुद्धा सांगतायत. आणि याच सोबत तावडेंच्या या सर्व कारकिर्दीमुळे किंवा त्यांनी चोखपणे पार पाडलेल्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांचं नाव एवढ्या मोठ्या नेत्यांच्या यादीत सुद्धा वरच्या स्थानावर असल्याचं आता बोललं जाऊ लागलंय. पण तुम्हाला काय वाटतं, vinod tawde यांची जर भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली तर ते जबाबदारी यशस्वीपणे पार पाडतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.